पक्ष वाढवायच्या व्यतिरिक्त त्यांनी पक्षापक्षामध्ये गटबाजा निर्माण केल्याचा प्रयत्न केला आणि ह्या पक्षात राहताना त्यांनी दुसरीकडे सुनेला पण उमेदवारी दिली.
100%.
हे डावपेच जे त्यांच्याकडून शिकले पाहिजे असं तुम्ही म्हटलं, नेमकं काय म्हणायचं तुम्हाला?
डावपेच यांना डावपेच बोललं गेलं असेल माझ्याकडून, हे कसले डावपेच आहेत त्यांचे? हे तर फसवणूक आहे एक प्रकारची. ते त्या व्यासपीठावर राष्ट्रवादीच्या ऑफिसमध्ये येऊन सांगतात की मला विचारायची गरज नाही भाजपमध्ये जाण्यासाठी. हां, आमचं एकच म्हणणं आहे, इतकं जर ते बोलतायत ना, त्यांनी पहिले विधान परिषदचा राजीनामा द्यावा, मग अजितदादांवर बोलावं, मग अनिलदादांवर बोलावं.
सुनेसाठी त्यांनी लोकसभेची उमेदवारी मागे घेतली असं तुमचं म्हणणं आहे, तुम्ही काय आव्हान द्याल त्यांना?
अजूनही वेळ गेली नाही, त्यांनी सांगावं की मी उभाच राहतो लोकसभेला, जे होईल ते होईल, रोहिणीताई उभी राहील. हे का सांगत नाही ते? आज नकार देत आहेत ते, मैदान सोडलंय त्यांनी, पळून गेले ते, रणछोडदास झाले ते.
कशा कारणामुळे सोडलं माझ्या तुम्हाला वाटतं?
आता हे त्यांना विचारा तुम्ही, त्यांची खेळी आहे ना, सुनेला खासदार करण्यासाठीची खेळी आहे त्यांची. हे वरिष्ठांना आम्ही गेल्या 35 अनेक वर्षापासून सांगतोय की वृत्ती काय, वृत्ती काय, एक वर्षापासून जेव्हापासून आले तेव्हापासून. आणि दिसेल आता पक्षाला काय झालं तर. नाहीतर राष्ट्रवादीने जळगावची जागा घेतली असती पवार साहेबांनी, तिथं चांगले उमेदवार होते, देवकरआप्पा उमेदवार होते, सतीश अण्णा उमेदवार होते, माजी मंत्री आहेत दोघं, हे दोघं उमेदवार होते.
इतर जण यायला तयार होत.
भाऊसाहेब, आता सध्या तरी राष्ट्रवादी रावेर लोकसभेसाठी उमेदवार नसल्यामुळे एक गोची झालेली आहे, काय सांगा तुम्ही?
कसली गोची?
तुल्य मोठा चेहरा नाहीये राष्ट्रवादीकडे.
नाही असं म्हणता येणार नाही, तो त्यांच्या पक्षाचा
तो त्यांच्या पक्षाचा प्रश्न आहे,
ते त्यांचा प्रश्न विषय.
विषय आहे.
त्यांच्या पक्षाचा विषय आहे.
आयत्या वेळेस उमेदवार.
हेच तर आमचं म्हणणं आहे ना, फसवताय ते असं.
आता सेटलमेंटच झाली त्यांची भाजपबरोबर, तर त्याला त्या प्रश्नच राहिलेला नाही आहे त्यांचा आता. आता ते कोणालाही सोम्या गोम्याला उभं करतील, काही करतील.
काही दिवसांनी भाजपमध्ये जातील ते, त्या रोहिणीताईची उमेदवारी भाजपमधून घेतील ते.
हां.
त्यांचा काय नियम आहे?
त्यांच्यातले जे 2-3 प्रमुख नेत्यांची नावं सोडली.
त्यांची आमदारकी शाबूत राहते ना, त्यांनी आमदारकीचा राजीनामा द्यावा.
हा थेट चॅलेंज आहे.
हा हो, राजीनामा द्यावा आणि सुनेचा प्रचार करावा.
हा थेट चॅलेंज आहे तुमच्या वतीने.
दोघा एकाच कुटुंबामध्ये राष्ट्रवादी पण आमदार पण आणि सुनेची उमेदवारी पण भाजपची, हे त्यांना शोभून दिसत नाही.